श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज एकतीस ऑगस्ट रविवार या दिवशी गौरी आवाहन केले जाणार आहे. गौरी आवाहन करण्याचा शुभ मुहूर्त कोणता असणार आहे आणि चुकूनही या वेळेमध्ये आपल्याला गौरीचे आवाहन करायचे नाही, ती वेळ कोणती असणार आहे ज्याला आपण राहूकाळ म्हणतो. आणि त्याचप्रमाणे जर का घरात सुतक पडलेलं असेल तर गौरी आवाहन करावे का, त्याचप्रमाणे मासिक धर्म असेल तर गौरी आवाहन कसे करावे किंवा गौरी बसलेल्या असताना मासिक धर्म आला तर काय करावे याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार या दिवशी गौरींचे आगमन होणार आहेत. एक सप्टेंबर रोजी सोमवारी गौरीचे पूजन, नैवेद्य आणि हळदी कुंकू केले जाते आणि दोन सप्टेंबरला तिसऱ्या दिवशी गौरीचे विसर्जन केले जाते. आता पहा गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त काय. एकतीस ऑगस्ट रविवार या दिवशी तुम्ही गौरी आवाहन हे दुपारी बारा वाजेपासून ते सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत करू शकतात. यात अतिशय शुभ मुहूर्त हा दुपारी तीन वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेत तुम्हाला गौरीचे आवाहन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसं पाहिलं तर तुम्ही दुपारपासून पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत केव्हाही गौरीचे आवाहन करू शकतात, परंतु भर दुपारी उन्हात तुम्हाला गौरीचे आवाहन हे करायचे नाही. आता गौरी आवाहन करण्याच्या दिवशी जो राहूकाळ आहे या राहूकाळामध्ये आपल्याला शक्य झाल्यास चुकूनही गौरीचे घरात आवाहन करायचे नाही, कारण आपण राहूकाळात कोणतेही शुभ आणि मांगलिक कार्य करत नाही. त्यामुळे जर का आपल्याला ही वेळ टाळता आली तर आपण आवर्जून ही वेळ टाळायची आहे. आता आजचा राहूकाळ हा दुपारी साडेचार वाजेपासून ते सहा वाजेपर्यंत असणार आहे. मग तुम्ही दुपारी साडेचार वाजेपर्यंत दुपारी साडेचार वाजेपर्यंत तुम्ही गौरीचे आवाहन हे घरात करायचे आहे. आता त्याचप्रमाणे जर का तुमच्या घरात सुतक पडलेले असेल तर गौरी बसवता येतात का? बघा, आपल्याला जर का आपल्या घरात कोणी वारले असतील तर आपल्याला सुतक पडलेले असते. अशा वेळेस आपण तेरा ते चौदा दिवस घरात देवपूजा करत नाही, कोणतेही शुभ कार्य करत नाही, मांगलिक कार्य देखील आपण करत नाही. त्यामुळे तुम्हाला गौराई ह्या वर्षी बसवता येणार नाही. तुम्ही पुढच्या वर्षी बसवल्या तरी चालेल. बघा, असं म्हणतात गौराई बसवल्यानंतर त्यामध्ये खंड पडू देत नाही, परंतु जर का सुतक पडल्यामुळे काही कारणामुळे जर का खंड पडत असेल तर तो खंड पडलेला चालतो, कारण हा खंड आपण स्वतः पाडत नाही तर घरात एखादी व्यक्ती निधन पावल्यामुळे हा खंड पडत असल्यामुळे आपल्याला एक वर्ष नाही गौरी बसवता आल्या तरी चालणार आहे.
त्याचप्रमाणे जर का मासिक धर्म तुम्हाला असेल तर काय करावे? जर का तुम्हाला मासिक धर्म गौराईच्या अगोदरच आलेला असेल तर तुम्ही गौराया घरातील तुमच्या इतर व्यक्तींकडनं घरात आणू शकतात, त्या उभ्या करू शकतात, त्यांना नैवेद्य तिसऱ्या दिवशी दाखवून त्याचं विसर्जन करू शकतात. अगदी साध्या साध्या पद्धतीने तुम्ही ह्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. जर का घरात करायला कोणी इतर व्यक्ती, इतर लेडीज असतील तर त्यांच्याकडनं तुम्ही ह्या गोष्टी करून घ्या. तुम्ही घरात कुठल्याही गोष्टीला हात लावू नका, शिवताशिव करू नका. जर का घरात मुलगी असेल किंवा मिस्टर असतील तर त्यांच्याकडनं अगदी साध्या पद्धतीने तुम्ही गौऱ्या बसवून घ्या, त्यांना दुसऱ्या दिवशी नैवेद्य दाखवा आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही त्यांच्याकडनं गौरीचं विसर्जन करून घेतलं तरी चालेल. जर का तुम्हाला अडचण असेल तर बघा, गौराई बसवल्यानंतर तिसऱ्या दिवशी हे दोरे घ्यावेच लागतात. तर तुम्ही तुमच्याकडे कोणी रिलेटिव्ह असेल, मैत्रीण असेल किंवा तुमच्या ओळखीच्या लेडीजकडनं, सुवासीनकडनं तुम्ही हे दोऱ्यांचं सामान विकत आणून घेऊ शकतात, त्यांना गाठी बनवायला लावू शकतात आणि हे दोरे गाठी गौऱ्यांच्या समोर हळदी कुंकू लावून गौराईची ओटी भरून त्यांना ठेवायला लावू शकतात आणि त्यांना नैवेद्य दाखवायला लावू शकतात. त्याचप्रमाणे गौराई बसलेल्या असताना जर का अडचण आली तर तुम्ही याच पद्धतीने कशालाही हात न लावता तुमच्या घरातील इतर व्यक्तींकडून किंवा इतर सुवासीन महिलेंकडून तुम्ही गौराईंचं पूजन करून घ्या. नैवेद्य अगदी साधा नैवेद्य दाखवला तरी चालेल आणि त्यांच्याकडूनच गौराईचं विसर्जन करून घ्या. दोरे गौराईंपुढे ठेवा आणि ज्यावेळेस तुम्हाला पाच दिवस होतील त्यावेळेस तुम्ही सुचिरभूत होऊन तुम्ही गौराईला हळदी कुंकू लावून तुम्ही गौराई उचलू शकतात. दोरे तुम्ही तुमच्या पदरात घेऊन पुन्हा तुम्ही तुळशीच्या पाया पडून, देवांच्या पाया पडून, गौराईंच्या पाया पडून तुम्ही गौरीचं विसर्जन हे करू शकतात. त्याचप्रमाणे जर का काही शंका असतील तर तुम्ही तुमच्या घरच्या किंवा जवळच्या ब्राह्मण गुरुजींना हे प्रश्न विचारून त्या पद्धतीने पुढच्या गोष्टी तुम्ही करू शकतात. धन्यवाद.